Hello everyone, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुमचं माझ्या दसरा स्पेशल ब्लॉगमध्ये. आजचा दिवस फार खास आहे, पण ब्लॉगला सुरुवात करण्याआधी तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. दसरा म्हटलं की घरात विशेष काम आलंच. पहिलं काम म्हणजे घर आवरणं. खरं सांगायचं म्हणजे घरातली कामंही संपतच नाहीत, पण काय करणार, दसरा आहे म्हटल्यावर सगळं नीटनेटकापणा हवाच ना. सगळं आवरून झालं की मग थोडासा आराम करायचा म्हटलं, पण काय परत पुढचे बाकीचे कामं आहेतच. त्यानंतर मग आमच्या इथं लाईट गेलेली, त्यामुळेच आमच्या इथं चार्जिंगच्या बल्बवरतीच काम चालवावं लागत होतं. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओमध्ये उजेड थोडासा कमी दिसत असेल, पण प्लीज ॲडजस्ट करून घ्या. आणि मग आंघोळ नव्हती, पाणी नव्हतं गरम, त्यामुळे मग एक छोटं मोठं कामं काहीतरी आठवतच होते, तेच करत बसलो. मग नंतर भांडे घासले, सगळं नाश्ते रात्रीचे थोडे काही होते आणि सकाळपासून तयारीचे काही काही पडलेले ते सगळे भांडी घासून घेतले, सगळं आवरलं, किचन ओटा स्वच्छ केला. म्हणलं लाईट आली, म्हणलं आता चला पटकन आंघोळ करून यावी, पण काय परत लाईट गेली. आज लाईटीने सणाचा घरामध्ये खेळच लावलेला, पण आता काय करणार, ऑप्शन नाही, आपण काही बोलूही शकत नाही. मग म्हटलं चला नाश्ता करून घेऊ. मग सगळ्यांसाठी चहा आणि पोहे हा सिम्पलसा नाश्ता होता, कारण दुपारचं जेवण छान हेवी होतं. त्यानंतर आई आणि हे इथं हार करत होते सगळ्या आमच्या गाडीला, घराला, ऑफिसमध्ये आणि अवधूतच्या छोट्या छोट्या गाड्यांनासुद्धा. यावर्षी कंपनीमध्ये काही हार करायचे नव्हते, त्यामुळे थोडेसेच हार करायचे होते. त्यानंतर लाईट आली, आंघोळ वगैरे केली आणि मग मीच लागले स्वयंपाकाला. दुपारचा स्वयंपाकाचा देवाला नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळेच मी आंघोळीच्या आधी करू शकत नव्हते, त्यामुळेच मग नंतर करायला घेतला दुपारचा स्वयंपाक. आज छान मेन्यू होता, मसाले भात, मुगाचा शिरा, त्यानंतर वांग्याची भाजी, चपाती, असा छान असा मेन्यू होता. दसरा म्हटलं की घरात विशेष जेवण आलंच आणि खूप खरंच छान जेवण झालेलं. मग म्हणलं आता चला तोपर्यंत आता मसाले भाताची तयारी करून घेतली. आलं, लसूण आणि कोथिंबीरची छान पेस्ट करून घेतली आणि मसाले भात फोडणीला टाकला. तर ही कुर्ती माझी परवा दिवशी ऑनलाईनला आलेली ती होती. याची शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हिची व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर माझ्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा. खूप छान आहे, मला तर खूप छान आवडली, बसलेली आहे आणि बजेटमध्ये होती. त्यानंतर मग सगळा स्वयंपाक झाला, सगळं आवरलं. माझं तर माझ्या ह्याच्यातलं तर सगळं झालेलं. आता आईंची टर्न होती, आई करणार होत्या वांग्याची भाजी आणि मुगाचा शिरा. आम्ही मुगाचा शिरा पहिल्यांदाच करत होतो, म्हणून मी म्हणलं आई मी काही रिस्क घेत नाही, तुम्हीच करा. मग आई म्हणलं ठीक आहे मी करते. पण त्या मुगाच्या शिऱ्याला इतकं तूप लागत होतं, आई घालतच होत्या घालतच होत्या, पण ते कमीच पडत होतं. फायनली शिरा झाला, पण खूप छान झाला, एक नंबर शिरा झालेला होता. आणि तसे तर रोजचा स्वयंपाक मी करतेच, पण कधीतरी असं वाटतं ना की कधीतरी आपण वेगळं काहीतरी खावं. मग आईंच्या हातचं कधीतरी खाल्लं की छान टेस्ट येते, त्यामुळं मग कधीतरी असं वेगळं चालतं. पण गोड जास्त आम्हाला कुणालाच नाही आवडत, त्यामुळं थोडासा शिरा केलेला आणि तो शिरा खालती त्या कढईला सारखा लागत होता, त्यामुळं हलवत बसावं लागत होतं आणि आईंचा हात दुखत होता, त्यामुळे मी सुद्धा आईंना थोडी थोडी मध्ये मदत करत होते. त्यानंतर यांची आंघोळ झाली, यांनी देवाला पूजा वगैरे केली, चौकटीला हार बांधला. आम्ही सगळे खालती गेलो आमच्या सगळ्या गाड्यांची पूजा करायला. ही आमची मोठी गाडी आहे, ही आहे टोयोटाची रुमिऑन गाडी, पण ती दिसते इर्टिकासारखी, सेम इर्टिकाची सारखीच आहे सगळी, पण टोयोटाची रुमिऑन आहे, फक्त थोडीशी स्पेस जास्त आहे. त्यानंतर आमच्या सगळ्या बाकीच्या गाड्यांची पूजा केली, माझी स्कूटीची, बाबांच्या गाडीची, यांच्या गाडीची, अवधूच्या दोन गाडीची आणि आमच्या फोर व्हीलरची, अशी सगळ्या गाडींची पूजा केली. आणि आपण कोणती गोष्ट कष्टाने घेत असल्यावरती आपल्याला खरंच त्याची खूप जाण असते. तसंच यांनासुद्धा या मोठ्या गाडीवरती इतकं प्रेम आहे ना की बस, ही गाडी ते कुणालासुद्धा चालवायला देत नाहीत, मलासुद्धा एकटीला चालवायला देत नाहीत, मलाच काय त्यांच्या बेस्ट फ्रेंड्सलासुद्धा देत नाहीत. आणि अजिबात देत नाहीत असं नाही, देतात, पण खूप इन्स्ट्रक्शन देतात, अशी चालव, तशी चालव, हे नको करू, ते नको करू. मग त्यापेक्षा ते लोकं म्हणतात तूच चालव. मग काय, खूप म्हणजे त्यांचं खूप त्या गाडीवरती प्रेम आहे, कारण त्यांनी ती किती कष्टाने घेतली ते त्यांची त्यांना माहिती. त्यानंतर आम्ही ऑफिसमध्ये आलो, ऑफिसमधल्या सगळ्या देवांची पूजा केली, यांच्या सगळ्या इक्विपमेंट्सची पूजा केली, म्हणजे त्यांचे कम्प्युटर्स, लॅपटॉप्स, जे काही छोट्या देवांच्या मूर्ती वगैरे आहेत ऑफिसमध्ये, त्या सगळ्यांची सुद्धा पूजा केली. हे आमचं ऑफिस आहे छोटंसं, जे की आमच्या घराच्या खालतीच आहे. आमचं कोणतं ऑफिस आहे, आमचा कोणता बिझनेस आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, याचा वेगळा व्हिडिओ घेऊन मी नक्कीच येईन. त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो आम्ही कोल्हापूर जिल्हा मित्रमंडळाच्या कार्यक्रमासाठी. तिथे आम्ही दरवर्षी हा दसरा साजरा करतो. तिथे जाऊन सगळेजण सोनं लुटतात, खूप छान वाटतं, मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये गप्पा होतात. तसं तर आम्ही सगळे रोज नेहमी भेटतो, पण ह्या दिवशी भेटण्याचा आनंद काही वेगळाच असतो. सगळे छान छान नटून येतात, फोटो व्हिडिओज खूप छान छान होतात. त्यानंतर तेथेच एक मंदिरामध्ये शस्त्रपूजेचा कार्यक्रम होता, तो सुद्धा आम्ही केला. तो त्या मंदिराचा कार्यक्रम होता, आम्ही हे नियोजन केलेलं नव्हतं त्या कार्यक्रमाचं, पण म्हणलं आता आलोच आहे तर करूया.
कोल्हापूरचे, कोल्हापूरचे, इकडं बघा, तिकडं बघा, आली बघा, कशी आली, थाटात आली, कुठून आली, कोल्हापूर आली, कुठं आली, संभाजीनगर आली, कशी आली, हसत आली. उदव ग आई उदव.
तर हा जयघोष तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आम्हाला तर खूप छान वाटत होतं हे करताना. त्यानंतर आम्ही घरी आलो. आई आणि काकूनी या सगळ्यांना ओवाळून सोन्याची पूजा करून आतमध्ये घेतलं. खूप छान वाटत होतं. तसं तर आम्ही येताना सगळ्यांना आपट्याचे पानं म्हणजे सोनं देऊनच आलेलो, पण घरी आल्यानंतर सगळ्यांना द्यावं हे असं वाटत होतं. त्यामुळं सगळे घरी आलो पहिल्यांदा. सगळ्यांनी छान असं एकमेकांना सोनं दिलं. आमचा आजचा दिवस समाप्त झाला. तुम्हाला सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.